चला तर फ्रेंड्स, मी आणखीन एक तुम्हाला देवस्थान दाखवते, ते म्हणजे श्री रेणुका देवी मातेचं मंदिर आहे. राणी सावरगावला, महाराष्ट्रात मराठवाड्यात आहे. तर हे मी तुम्हाला दाखवते. मध्ये जात असताना मंदिराचा प्रवेशद्वारातून मध्ये गेल्यानंतर हे देवीच्या ओटीचं सामान भेटतं आपणाला, तर ते घेऊन आपण आत जाऊ शकतो जर तुम्हाला ओटी भरायची असेल तर. तर भव्य असं हे मंदिर आहे, स्वच्छ आहे. गाव ही बऱ्यापैकी मोठं आहे राणी सावरगाव. आणि हे दीपमाळ वगैरे आहेत दरवाजात. आत येतो आपण आणि देवीचं वाहक दिसतं आपणाला, म्हणजेच पुतळा असतो. तर हे मध्ये आल्यानंतर हे मंदिर आहे, जुनं मंदिर आहे खूप दिवसापूर्वीचं. तर इथं ह्या प्रकारच्या विधी होतात आणि आपण हे पेड करून करू शकतो. तर हे मंदिराचं गाभारा आहे मधला आणि हे देवी आहे. देवीचं फक्त तोंड आहे आणि पूर्ण बॉडी जमिनीमध्ये आहे असं म्हणलं जातं. तर हे देवीची मूर्ती आहे. बाहेरून मी तुम्हाला दाखवते. इथं राहण्यासाठीही तुम्हाला व्यवस्था आहे. अगदी माफक दरात इथं रूम्स आपल्याला अवेलेबल आहेत, म्हणजे 100 रुपयापासून सुरुवात होतात. आणि हा देवीचा कळस बघू शकताय कसा कळस आहे, म्हणजेच खूप दिवसापूर्वी मुघल काळात बांधलेली मंदिर आहे असं जाणवतं कळसाच्या आकारावरनं. अगोदर आल्याल्या आपल्याला गणपतीचं दर्शन होतं आणि मगच आपण देवीचं दर्शन घ्यायला निघतो. त्याच परिसरात दत्ताचंही मंदिर आहे. तर हे राणी सावरगावचे देवीचं मंदिर आहे. तर इथं चैत्रामध्ये मोठी जत्रा भरते, म्हणजेच उन्हाळ्यात. तर हे तिथं कधीही गेलो आपण तर परडी आपणाला अवेलेबल असते. बाहेरून हे मंदिर असं आहे. आता मी नेहमीप्रमाणे पेटीत पैसे न टाकता पावती बनवणार आहे, म्हणजे योग्य कामाला आपले पैसे जातील म्हणून. तर हे मी माझ्या वडिलांच्या नावाने पावती बनवलेली आणि मी हे देते. तर इथं बाहेर मंदिराच्या आल्यानंतर तुम्हाला तीर्थकल्लोळ पण आहे. अगोदर इथं आपणाला आंघोळीसाठी किंवा पाय धुण्यासाठी अलाउड केलं जायचं, पण आता ते करत नाहीत, कारण खूप प्रदूषण वाढले त्यामुळं.
तर असे हे राणी सावरगावचं मंदिर आहे. तर एकदा नक्की तुम्ही भेट देऊ शकता आणि कसा वाटला व्हिडिओ तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.